राम प्रहरी ध्यान, ध्यास नाही, ज्ञान जाणण्याची इच्छा नाही, तरी सुद्धा या अस्तित्वाच्या मुळाशी एक अखंड स्वसंवेद्य पुरुष स्वतःच स्वतःला जो आपल्या अगाध लीलेने जाणतो असा एक स्वसंवेद्य पुरुष आहे. त्या पुरुषाचीच ही कथा म्हणजे अध्यात्माची कथा आहे. आणि ही कथा आपण आपल्या नेहमीच्या जीवनातून पाहायची झाली तर एखादा माणूस जंगलात जातो, त्याला वाटतं जंगल छान आहे, तिथेच तो काही मोकळी जागा बघतो, तिथेच तो घर बांधतो, आजूबाजूच्या जंगलाचा काही भाग नीटनेटका करून त्या भागाला तो कंपाऊंड घालतो, फेन्सिंग घालतो आणि आता घर, त्याच्या घराभोवती झाडी आणि त्या घरात तो एकटा असाच असतो. पण तो जो एकटा असतो त्यालाच स्वाभाविकपणे वाटतं बहुश्याम बहुत व्हावं, म्हणून तो स्वाभाविकरित्या आपल्यातूनच निर्मिती करतो आणि आपल्यातूनच निर्मिती या स्वसंवेद्य पुरुषाने केली आणि शिवातूनच प्रथम पार्वती निर्माण झाली आणि शिवपार्वतीतून हे जग निर्माण झालं आणि या जगातून निसर्ग निर्माण झाला, निसर्गातून वस्तू निर्माण झाल्या आणि या वस्तूंचा उपभोग, साधन सामुग्रीचा उपभोग घेण्यासाठी त्या शिवपार्वतीमधून जीवसृष्टी निर्माण झाली आणि कीडमुंगीपासून माणसापर्यंत ज्याला सदसत विवेकाची उत्तुंग भरारी लाभली आहे अशापर्यंत हे जग विस्तारित झाले. तर या अस्तित्वाच्या त्या चैतन्याच्या महासागरातून एक दिवस अचानक स्फोट झाला आणि हा जो अस्तित्वाचा महासागर आहे, अस्तित्वाचा महासागर म्हणजे ocean of to be, ocean of to be, असणेपणाच्या महासागरातून there is eruption of high tide, असणेपणाच्या महासागरातून अत्यंत प्रचंड महान लाट उसळली, इरप इरप झाली म्हणजे उफाळून वर आली. असणेपणाच्या महान सागरातून अत्यंत उच्च दर्जाची लाट उफाळून आली आणि त्या असणेपणाच्या महासागरातून म्हणजे ओशन ऑफ टू बी मधून बीइंग्स म्हणजे सर्व प्राणी मात्र, ज्यात मुंगीपासून माणसापर्यंत, ज्यात अत्यंत क्षुद्र कीटकापासून सदसत वेगबुद्धी लाभलेल्या माणसापर्यंत हे जग निर्माण झाले. तर अस्तित्वाच्या महासागरातून सर्व जीव जगत ईश्वर निर्माण झाले. याचा अर्थ असा, there is there is an ocean of infinite energy, अनंत चैतन्याचा सागर आहे. There is an ocean of infinite energy that is called the ocean of to be.
Ocean of to be केवळ असणेपणाचा अनंत चैतन्याचा महासागर आहे आणि त्याच्यातून there was eruption of high tide, तिथे एक मोठ्या तऱ्हेची प्रचंड लाट त्याच्यातून बाहेर आली आणि या अस्तित्वाच्या महासागरातून महालाट जी वर आली त्याच्यातूनच बीइंग्स म्हणजे सर्व प्राणी मात्र आणि अर्थात निसर्ग, वस्तू मात्र आणि कीडमुंगीपासून मानवापर्यंत ज्याला सदसत विवेकाची क्षमता लाभली आहे तिथपर्यंत हे जग निर्माण झालं. म्हणून समजून घ्या, there is an ocean of energy, that ocean is called the ocean of to be. One day there was eruption and there was high tide in that ocean of to be, and from that erupted high tide the to be to be has spread all over the beings. त्या अस्तित्वाच्या सागरातून, महालाटेतून, केवळ असणेपणातून बीइंग्स म्हणजे प्राणी मात्र निर्माण झाले आणि क्षुद्र कीडमुंगीपासून माणसापर्यंत, सदसत विवेक क्षमता असलेल्या माणसापर्यंत हे जीव जगत निर्माण झाले. आणि अर्थात जीव जगत निर्माण होण्या अगोदर त्याच्यासाठी जी मूलभूत साधन सामुग्री ती निसर्ग संपत्ती ही निर्माण झाली. तर आता आपण काल म्हणून पाहत होतो की माया म्हणजे काय, माया मोह म्हणजे काय, तर समजून घ्या. हे जे आत्ता सुरुवातीला निवेदन केलं ते फार महत्वाचं आहे. शुद्ध असणेपणाच्या चैतन्य सागरातून एक प्रचंड महालाट उद्भवली आणि त्या असणेपणातून तुम्ही या अखंड असणेपणातून बीइंग्स म्हणजे वेगवेगळे प्राणी मात्र किडमुंगीपासून माणसापर्यंत निर्माण झाले. माणसाला सदसत विवेकाची प्रचंड क्षमता आहे आणि हे जीवजंतू निर्माण होण्या अगोदर त्यांची व्यवस्था व्हावी, त्याच्या अन्न पाण्याची, खाण्याची, आश्रयाची व्यवस्था व्हावी म्हणून अर्थातच या बीइंगच्या आधी निसर्ग निर्माण झाला आणि त्या निसर्गात अनायासे अशी साधन सामुग्री होती की जिथे पोट भरायला, जिथे आसरा घ्यायला, जिथे अन्न, जिथे पाणी हे अनायासे होतं. जसा एखादा माणूस संसार वसवण्यापूर्वी सर्व गोष्टी सुख समृद्धी याची व्यवस्था करतो, घराची व्यवस्था करतो, झाडामालाची व्यवस्था करतो, अन्न पाण्याची व्यवस्था करतो किंवा नोकरी करतो आणि मगच लग्न करून संसार वाढवतो, तसं हे जग केवळ असणेपणाच्या सागरात महान लाट आली आणि त्या महान लाटेतून टुबी मधून बीइंग्स म्हणजे सर्व जीव जगत आणि नियामक शक्ती ईश्वर निर्माण झाला. आणि ही नियामक शक्ती ईश्वर म्हणजे दुसरं तिसरं काही नसून माणसाला लाभलेली सदसत विवेक शक्ती आहे. तेव्हा नियामक शक्ती ही माणसाच्या अंतर्गत असलेल्या सदसत विवेक बुद्धीचेच रूप आहे आणि हाच तो ईश्वर आहे. मात्र हे सर्व होण्या अगोदर प्रथम निसर्ग निर्माण झाला. निसर्गाची जी साधन सामुग्री आहे त्या साधन सामुग्रीवरती उपजीविका करणारे लहान मोठे जीव आणि अंतिमतः मानव, ज्याच्याजवळ सदसत विवेक शक्ती म्हणजे नियंत्रण शक्ती आहे, तो मानव निर्माण झाला. आणि या सदसत विवेक शक्तीचा योग्य वापर जो करतो तो माणूस आणि ईश्वर ही मूलतः एकच गोष्ट आहे. इथपर्यंत आपण आलो. तर आता ज्याला आपण नेहमी म्हणतो हे जीवन आहे, जीवन म्हणजे माया आहे, हा भ्रम आहे, हे अशाश्वत आहे, म्हणजे काय आहे तर नीट समजून घ्या. जीव जन्माला आले, माणसं जन्माला आली. जीव आणि माणसं ही वेगळ्या अर्थाने एका शब्दात बोलायचं झालं तर कीडमुंगीपासून माणसांपर्यंत आपण सर्व बिईंग्स म्हणजे लहान मोठे आपण जीवच आहोत. बी टू बी म्हणजे असणे, असणे पण ज्याच्यामध्ये आहे त्याला बिईंग्स म्हणतात. अशा अर्थाने सर्व चल गोष्टी ज्यात झाडं आली, वनस्पती आल्या, कीडमुंगी आल्या, झाल्यानंतर हत्ती आले, उंट आले, महाकाय प्राणी आले, जलचर आले, आकाशात फिरणारे पक्षी आले, पृथ्वीवर चालणारे आणि आकाशात उडणारे उभयचर आले आणि माणूस आला. ही सर्व जी निर्मिती आहे ती बीईच्या विभाजनातून निर्माण झालेल्या बीइंग्स म्हणजे प्राणी मात्रांची आहे. अशा अर्थाने माणूस हा सुद्धा एक प्राणीच आहे. माणसाला मानव प्राणी म्हणतात. म्हणून मानव प्राणी असो, नाहीतर कीडमुंगीसारखा कीटक कीटक प्राणी असो, नाहीतर पक्षासारखा आकाशात उडणारा प्राणी असो, नाहीतर माशासारखा पाण्यात तरंगणारा प्राणी असो, सर्व जी आहेत ती बीइंग्स आहेत आणि सर्व बीइंग्स बीच्या विभाजनातून निर्माण झालेली आहेत. याचा एक स्पष्ट अर्थ असा आहे की ज्याला आपण जीवन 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 म्हणतो ते खरे जीवन म्हणजे असणे पण आहे. टू बी म्हणजे असणे आणि टू बी मधून असणेपणादर्शक जे जे निर्माण झाले त्याला बीइंग्स म्हणतात आणि सर्व बीइंग्स मध्ये असणे हा गुण आहे. म्हणून जीवन म्हणजे असणे, जीवन म्हणजे टू बी, जीवन म्हणजे ओनली टू बी, केवळ असणे, म्हणजे शुद्ध असणे, यालाच आपण शुद्ध जीवन म्हणतो. मग या शुद्ध जीवनाची वाताहत का होते तिकडे आपण वळूया. जेव्हा आपण जीवन जगतो तेव्हा आपणाला अनेकानेक नैसर्गिक संसाधने संसाधने, जेव्हा आपण जीवन जगतो तेव्हा आपल्या भोवती अनेकानेक नैसर्गिक संसाधने किंवा साधन सामुग्री उपलब्ध झालेली आहे. सुरुवातीला जेव्हा सर्व जीवांची संख्या मर्यादित होती तेव्हा साधन सामुग्री विपुल आणि जीव मर्यादित अशी स्थिती होती. विपुल साधन सामुग्री आणि मर्यादित जीव असताना ज्याला जे पाहिजे तेवढं मुबलकपणे मिळत गेलं. परंतु परंतु इथे आता महत्व आहे, हे जे मुबलकपणे मिळत गेलं ते आजपर्यंत सुद्धा तसं का मिळत राहिलं नाही? याचं एक सरळ सरळ कारण आहे की साधन सामुग्रीच्या हिशोबात तुलनेने जीवाची संख्या वाढली, त्यामुळे साधन सामुग्री कमी पडू लागली. हे एक सरळ कारण आहे. म्हणजे जीवन जास्त आणि जीवन जगण्यासाठी साधन सामुग्री अपुरी, हे एक सरळ सरळ व्यावहारिक गणित आहे. परंतु त्याच्या बाहेर अजून एक गणित आहे, ते आपण समजून घेतले पाहिजे. माणसाला, प्रामुख्याने माणसाला जो सदसत विवेक लाभला आहे त्या सदसत विवेकाचा जर माणूस वापर करील तर त्या सदसत विवेकाचा माणूस वापर करील तर माणूस स्वाभाविकपणे काय म्हणेल की माझा हा जो सहा फुटी पाच फुटी किंवा जो काय देह आहे त्याचा जो विस्तार आहे तो विस्तार पाहता त्याला लागणारं अन्न, त्याला लागणारा वस्त्र, त्याला लागणारा निवारा हे जे आहे ते या विस्ताराबर हुकूम लागेल. आणि मी आणि माझ्याबरोबर जी माणसं आहेत ती तीन असतील, चार असतील, कधी कधी एकत्र कुटुंबात वीस असतील, तर त्यांच्या हिशोबाने एकाला एवढं लागतं आणि तर विसाना किती लागेल, अशा पद्धतीने आपणाला जे वाजवी लागतं त्याचा हिशोब सदसत विवेक बुद्धी वापरली तर माणूस करेल. परंतु माणसाला जी सदसत विवेक बुद्धी दिलेली आहे तिचा वापर करायचा विसर पडणे म्हणजेच आपल्या असणेपणाचा, आपल्यामध्ये जे शुद्ध असणेपण आहे, आपल्यामध्ये जे शुद्ध जीवन आहे त्याचा विसर पडणे, ती आपल्यातील या शुद्ध जीवनाचा किंवा शुद्ध विवेक बुद्धीचा, सदसत विवेकाचा विसर का पडतो? हा विसर का पडतो? येथेच संपूर्णपणे या ईश्वरी जगातील मायेचे तत्व जे आहे ते समजून घेणे आवश्यक आहे. पहा, एखाद्या भागामध्ये हा बोलणारा राहतो, आजूबाजूला तिथे भरपूर झाडं माडं आहेत आणि तिथे वस्ती कमी आहे. त्या कारणाने हा जो माणूस आहे तो सुरुवातीला भरपूर साधन सामुग्रीने युक्त होता, परंतु पुढे पुढे लोकसंख्या वाढली आणि लोकसंख्या वाढल्यानंतर साधन सामुग्री तेवढीच राहिली आणि लोकसंख्या वाढली. अशा वेळेला साधन सामुग्रीचे जेव्हा विभाजन होते, जसं आपण म्हणतो संसारात दहाची पंधरा माणसं होतात आणि आपल्याजवळ असलेले जे लँड होल्डिंग आहे ते दोन एकर पूर्वी नवरा बायको दोघं उपभोगत होती, आता ते दहा माणसामध्ये विभागलं गेलं. अशा तऱ्हेने साधन सामुग्रीचा जेव्हा संकोच होतो तेव्हा तेव्हा पूर्वी भरपूर साधन सामुग्री असल्यामुळे बऱ्यापैकी आरामात राहणारे लोक, बऱ्यापैकी कष्ट करत राहणारे लोक, बऱ्यापैकी कमी कष्ट करत राहणारी नवरा बायको आता त्यांच्या लक्षात येतं की आता आपणाला जास्त कष्ट केल्याखेरीज म्हणजे आपल्या वाट्याला आलेल्या तुटपुंज्या नैसर्गिक सामु साधन सामुग्रीतून आपण काहीतरी खास प्रयत्नाने संपत्ती निर्माण केली नाही तर आपणाला आपले जीवन जगणे अशक्य होईल. म्हणून ज्या वेळेला माणसाच्या लक्षात येते की आपली साधन सामुग्री घटत आहे, त्याच वेळेला माणसाने जर आपली विवेकशक्ती वापरली आणि आहे त्या साधन सामुग्रीचा सुयोग्य दर्जेदार वापर करून कमी साधन सामुग्रीतून तुलनेने जास्त जीवन जगण्यासाठी संपत्तीचा सोर्स म्हणजे ज्याला आपण म्हणतो उगम शोधला आणि मर्यादित साधन सामुग्रीतून जर आपण आपलं उत्पन्न अधिक वाढवलं तर निश्चितच माणूस कमी साधन सामुग्रीतून सुद्धा आपलं जीवन सुखी करू शकेल. परंतु होतं काय, अनायासे ज्यांना जन्मजात भरपूर मिळाला आहे ते कधीच ते सोडायला तयार होत नाहीत आणि त्याच वेळेला जनसंख्या वाढली की त्या वाढत्या जनसंख्येला साधन सामुग्री उपलब्ध नसली तर जिथे सरप्लस आहे, जिथे अधिक आहे, त्या अधिकावर घाला घालणं ही एक सहज जीवाची प्रवृत्ती असते. माणूस जेव्हा जीव उपाशी मरतो तेव्हा जीव जे खायला पाहिजे ते मिळवण्यासाठी तेव्हा तो विचार करत नाही की आपण चोरी करावी का न करावी. प्रथम अन्न, प्रथम जीवाचं रक्षण आणि मगच विवेकशक्तीचा वापर. त्या कारणाने ज्यांच्याजवळ मुळात जास्त आहे त्यांनी जर आपली विवेकशक्ती सुयोग्य मार्गाने वापरली तर ते आपणहून असे हे जे लोक आहेत ते काय म्हणतील, त्यक्तेन भुंजिता, बाबा रे माझ्याजवळ भरपूर आहे, मला अत्यंत आवश्यक तेवढं मी ठेवतो आणि त्याच्यातूनच युक्ती प्रयुक्तीने अत्यंत प्रामाणिकपणे आहे इस्टेट वाढवून मी सुखान राहीन आणि माझी इस्टेट मी इतरांना देऊन त्यक्तेन माझ्या मूळ मिळालेल्या संपत्तीचा मी त्याग करून ती इतरांना देऊन इतरांचंही जीवन सुखी करीन. ही जी त्यक्तेन भुंजिता म्हणजे प्रथम त्याग करा, लोकांना द्या आणि मग जे आपल्याजवळ उरलंय त्याच्यातून सुयोग्य पद्धतीने भोग घेण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करून मर्यादितातूनच अमर्यादित सुखप्राप्ती करून घ्या. हे जे त्यक्तेन भुंजिता जे तत्व आहे त्याचा विसर जेव्हा मानवाला पडतो तेव्हा मानवाने आपला सदसत विवेक जो आपल्या असण्याबरोबर त्याने आणलेला आहे तो त्याने नष्ट केल्यासारखं होतो. म्हणून मानवाने आपल्याबरोबर आणलेली आपल्या असणेपणातील आपल्या जीवनातील सर्वात महत्वाची गोष्ट आहे ती सदसत विवेक. आणि हा सदसत विवेक हाच नियमन करणारा, कंट्रोल करणारा कंट्रोलिंग फोर्स आहे. म्हणून मानव त्याचा सदसत विवेक, त्या सदसत विवेकाचा वापर म्हणजेच ईश्वराची नियंत्रण शक्ती. ही ईश्वरी नियंत्रण शक्ती आपणाला प्राप्त झाली आहे. हा जर मानवाला विसर पडला नाही आणि ती नियंत्रण शक्ती सतत त्याने वापरली तर तो म्हणतो हरकत नाही, लोकसंख्या वाढली, गरज असणारे लोक वाढले, त्यांनाही जीवन आहे, तेही असणेपणाचे हकदार आहेत, त्यांच्या असणेपणाला त्यांच्या जीवनाला तितकंच महत्व आहे जितकं माझ्या जीवनाला महत्व आहे. नव्हे, माझ्या जीवना इतकेच मुंगीच्या जीवनालाही महत्व आहे, सर्वच जीवांच्या जीवनाला महत्व आहे. हे जर मानवाने आपल्यातील असणेपणाची जी मूळ विवेक शक्ती आहे, जी ईश्वरी शक्ती आहे, तिचा वापर करून तो जीवन जगला तर या विश्वामध्ये माया असं काही नाही. परंतु विश्वामध्ये माया आहे असं वाटण्याचं कारण एकच आहे की सुखासीन जर जीवन जगायची सवय झाली तर आपल्यातील विवेकशक्ती आहे याचाच विसर पडतो. आणि विवेकशक्ती आहे म्हणजे जीवन आहे, म्हणजेच आपण अहम म्हणजेच हा म्हणजे आपण ईश्वरी अंशच आहोत, नव्हे ईश्वर आणि आपण एकच आहोत. पण ईश्वराने बी मधून बीइंग्स मध्ये येताना त्या बीइंगला आपली ईश्वरी शक्ती म्हणजे सारासार विवेकशक्ती दिलेली आहे. तिचा जर विसर पडला तर तर मात्र होतं कसं बघा, दोन तऱ्हेची दोन तऱ्हेचं संगीत असतं, दोन तऱ्हेचं संगीत असतं. म्हणजे अनेकानेक साधन सामुग्रीने भरलेलं आपलं घर आहे, विश्व आहे. अनेकानेक साधन सामुग्रीने भरलेलं आपलं विश्व आहे आणि त्या साधन सामुग्रीचा उपभोग घेणारी माणसं, जीव तीही मोठ्या प्रमाणात आहेत. साधन सामुग्री अपुरी आणि जीवांची संख्या जास्त. अशा वेळेला साधन सामुग्रीची ओढाताण होते. जो तो अधिकाधिक आपल्याकडे खेचायला बघतो, त्या कारणाने जे होते त्यालाच म्हणायचं भांड्याला भांडे लागले. म्हणजे साधन सामुग्रीची खेचाखेच जेव्हा केली जाते तेव्हा मानव आपल्यातील विवेकशक्ती हरवून बसतो आणि विवेकशक्ती हरवलेला मानव जेव्हा साधन सामुग्रीसाठी झटापट करतो तेव्हा एक अत्यंत अभद्र भेसूर असा कोलाहल निर्माण होतो. हे हा जो कोलाहल आहे त्याला आपण जीवामधील माणसामधील भांडण म्हणतो. हाच कोलाहल पुढे युद्ध, महायुद्ध, रक्तपात याच्यामध्ये रूपांतरित होतो आणि याच कोलाहलामुळे आपलं जे असणेपण आहे, जीवन आहे, ते आपण निसर्गतः आपणाला जे जीवन मिळालं ते आपलं जीवन आपण आपल्या चुकीच्या कृतीमुळे, विवेकशक्तीचा वापर न केल्यामुळे ते जीवन आपण जरी आपण दीर्घायू असू शकलो तरी आपण अल्पायू होण्यास कारणीभूत होते. म्हणून माया याचा दुसरा तिसरा अर्थ काहीच नाही की ही जी साधन सामुग्री आहे ती आज मला लाभली आहे, उद्या ती दुसरीकडे जाऊ शकेल. आज मला तुलनेने अधिक सुखसमृद्धी आहे, उद्या वाढत्या लोकसंख्येवर माझं सुखसमृद्धी कमी होते. आज माझं सुख आहे, उद्या ते तितकंच राहणार नाही. कदाचित आजचं सुख उद्या अजिबात राहिलं नाही तर दुःखात रूपांतरित होईल. म्हणून सुख आणि दुःख हे दोन्ही फक्त दोन अक्षरी शब्द आहेत. सुख बोलून होतं तोपर्यंत दुःख आणि दुःख बोलून होतं तोपर्यंत सुख. म्हणजे एखादी गोष्ट उपलब्ध असणे आणि ती नसणे, एखादी गोष्ट नसणे आणि ती असणे, ही जी साधन सामुग्रीची उपलब्धता आहे ती कायमस्वरूपी कधीच तशीच राहत नाही. आणि साधन सामुग्रीची उपलब्धता कायमस्वरूपी तशीच्या तशी कधीच राहत नाही. याचा अर्थ जीवन जगण्यासाठी लागणारी सुखोपभोगाची साधने कायमस्वरूपी कोणत्याच माणसाजवळ तशीच्या तशी राहत नाही. येते ते जाते आणि गेल्यानंतर परत नव्या मार्गाने येते. हे जे जीवनचक्र आहे ते जीवनचक्र जन्मापासूनच आपल्याबरोबर आलेलं आहे. उत्पद्यन्ते विलीयन्ते, जे जे निर्माण झाले त्याचा लय होतो आणि जे जे लय झाले त्याचा पुनरुद्भव होतो. म्हणून जातस्य ध्रुवो मृत्यू ध्रुवो जन्म मृतस्य च, म्हणजे जन्मलेला मृत्यू आहे आणि मृत्यू जिथे झाला तिथे जन्म आहे. याचा अर्थ कसा आहे, जीवाला जीवन जगण्यासाठी लागणारी साधन सामुग्री येणारी जाणारी आहे, कमी जास्त होणारी आहे. त्या कारणाने सुख आणि दुःख हे जीवनातले हरक्षण हरक्षण पालटणारे अनुभव आहेत. आणि सुखदुःखाचा हा हरक्षणी होणारा आलट पालट हा जो आपल्या विवेकशक्तीद्वारे जाणून घेऊ शकतो आणि जीवन याचा अर्थ येणे जाणे असा आहे. आणि या येण्या जाण्याच्या लाटांवरती जो आरूढ होऊ शकतो तो दुःख सागर असो किंवा सुखसागर असो, तो कुठल्याही सागरावरती तरंगणाऱ्या एखाद्या देवमाशाप्रमाणे समर्थ जीवन जगतो. आणि सुख आणि दुःख सागरावर तरंगणारा देवमासा तोच असतो ज्या माणसामध्ये ही सदसत विवेक बुद्धी जागी असते. आणि जिथे सदसत विवेक जागा आहे तिथे सुखदुःखाच्या लाटा ह्या क्षणिक आहे. सुखदुःखाकडे दुर्लक्षून जो सदसत विवेक बुद्धीद्वारे आपले जीवन जगतो त्याच्यासाठी असणे पण अत्यंत आनंददायी आहे, कारण त्याने आपल्या असणेपणाबरोबर आणलेला सदसत विवेक कायमस्वरूपी जागा आहे. माणसाच्या असणेपणाबरोबर त्याने आणलेला सदसत विवेक जोपर्यंत जागा आहे तोपर्यंत हे जीवनाचं असणेपणाचं संगीत अत्यंत मधुर आहे. आणि ते जेव्हा संगीत नाहीच होतं तेव्हा ओळखावे माणसाने आपला सदसत विवेक गमावलेला आहे. आणि सदसत विवेक गमावला की माझं माझं तुझं तुझं असं परस्पर भांडण होतं आणि साधन सामुग्रीची ओढाताण होते. साधन सामुग्रीचा नाश तर होतोच होतो, पण माणसांचा नाश होतो आणि संपूर्ण जीवन भेसूर आणि बेसूर होतं. म्हणून साधन सामुग्री ही मायारूप आहे, ती तशी तशी कायमस्वरूपी कुणाजवळ असत नाही. मग तो पैसा असो, इस्टेट असो, सत्ता असो, पद असो, प्रतिष्ठा असो, रंग असो, रूप असो, तारुण्य असो, बालकत्व असो, शिशुत्व असो, प्रौढत्व असो, हर क्षण माणूस शरीराच्या पातळीला, मनाच्या पातळीला, साधन सामुग्रीच्या पातळीला प्रत्येक क्षण जात आहे. नवीन क्षणामध्ये तुलनेने आपलं जे असणेपण आहे त्या असणेपणातला आपला जो जगण्याचा काळ आहे तो कमी होत आहे. पण तो जगण्याचा काळ किती कमी असो, जास्त असो, जर सदसत विवेक शाबूत राहिला तर असा माणूस जन्मापासून मरेपर्यंत या मायामोहरूपी येणाऱ्या जाणाऱ्या गोष्टींचा त्याग करून या मूर्खतेच्या नादी न लागता आपलं जीवन केवळ आणि केवळ आपल्या अंगभूत असलेल्या सदसत विवेक त्या परमेश्वरी शक्तीद्वारे जगू शकतो. आणि अशा वेळेला तो जीव जीव न राहता तो शिव म्हणूनच जीवन जगतो. आणि जीवाचे शिवत्व तेव्हा प्रकर्षाने असते जेव्हा सदसत विवेकरूपी ज्ञान कमळ अत्यंत प्रफुल्लितपणे त्या जीवनामध्ये, जीवन याचा अर्थ आपला देह पडेपर्यंत जागृत असते. म्हणून जन्माला आल्यापासून मरेपर्यंत ज्याचा सदसत विवेक अत्यंत तीक्ष्णतेने जागृत आहे अशा कोणत्याही माणसासाठी त्या जीवनाची माया, साधन सामुग्रीची उपलब्धता ती असणं किंवा नसणं याचा अजिबात परिणाम होत नाही. त्याचा परिणाम त्यांच्यावर होतो ज्यांनी आपल्यातील सदसत शक्ती विवेकरूपी परमेश्वरी अंश विसरलेला आहे. तेव्हा सज्जन हो, आपल्यामध्ये सदसत शक्ती विवेकरूपी परमेश्वरी अंश जो आहे तोच तोच त्या शुद्ध असणेपणाच्या सागरातून ओनली टू बी मधून बिईंग म्हणून आपण येताना, माणूस म्हणून आपण येताना तोच शुद्ध विवेक, तोच शुद्ध विवेक, सदसत विवेक आपण आपल्यावर आणलेला आहे, त्याला जपा. आणि आपल्यातील शुद्ध सदस सदसत विवेकाला जपणं म्हणजेच आपण टू बी मधून बिईंग म्हणून माणूस म्हणून येताना आणलेला असणेपणाचा जीवनाचा सदसत विवेकरूपी ज्ञान धागा जपणं. हे ज्ञान ज्याने जपलं तो मायामोहापासून कायमस्वरूपी दूर असतो. आणि हे ज्ञान ज्याला कळलंच नाही, कळून ज्याने तिकडे लक्ष दिलं नाही, लक्ष देता देता मध्येच विसरला, तो मात्र ज्या ज्या क्षणी त्याचा विवेक गेला त्या त्या क्षणी मायेत गुरफटला. म्हणून जर सदसत विवेकरूपी ईश्वरी अंश जर आहे आणि तो आपण कधीच विसरला नाही तर या मायेला अस्तित्व नाही. माया याचा अर्थ जी आहे अशी वाटते पण प्रत्यक्षात नसते. साधन सामुग्रीची उपलब्धता कमी जास्त होत असते, हे सत्य असताना त्या कमी जास्त होणाऱ्या अशा सत्य साधन सामुग्रीच्या उपलब्धतेवर आपल्या सुखदुःखाला अवलंबून ठेवणं हे तेव्हाच शक्य होतं जेव्हा आपण सदसत विवेक विसरतो. सदसत विवेकाचा जर अजिबात विसर पडला नाही तर येणाऱ्या जाणाऱ्या कुठल्याही गोष्टीची चिंता मानव न करता केवळ आपल्या सदसत विवेक शक्ती रूपी नियंत्रण रूपी परमेश्वरी अंशावरतीच तो आपले जीवन केवळ आणि केवळ पूर्ण आनंदमय करू शकतो. आणि असे आनंदमय जीवन ज्या माणसाला जमले तो जीवनामध्ये स्वतः आनंद घेतो, लोकांना आनंद देतो, स्वतः प्रेमी असतो, लोकांना प्रेम देतो, स्वतःमध्ये आत्मीयता आपलेपणा असते, त्यामुळे सर्वांना तो आत्मीयता देतो. म्हणून द्यावे घ्यावे, आनंद द्यावा घ्यावा, प्रेम द्यावे घ्यावे, आत्मीयता द्यावी घ्यावी, सुखदुःखामध्ये सुद्धा बाबा रे तू परमेश्वराचा अंश आहेस याचा विसर पडू न देऊ नकोस हे सांगावं, आपण तसं वागावं. आणि या पद्धतीने आपल्यातील सदसत विवेकरूपी परमेश्वरी अंशावर विसंबून जो जीवन जगला तो आणि त्याचं जीवन निश्चितच धन्य धन्य होतं. आणि असं जीवन जिथे मोठ्या प्रमाणात नांदतं तिथे तिथे मायेचा प्रभाव शून्य असतो आणि निश्चितच परमेश्वरी शक्तीचा सदसत विवेकाचा तिथे विजय असल्यामुळे अशा भागामध्ये, अशा वस्तीमध्ये, अशा लोकांमध्ये निश्चितच एक आगळा वेगळा स्वर्ग म्हणतात तो नांदत असतो. आगळा वेगळा स्वर्ग म्हणजे सदसत विवेक शक्तीद्वारे जीवन जगणारा मानव समुदाय. तिथे निश्चितच सुखदुःख येणारी जाणारी असली तरी सुखदुःखामुळे मूळ आनंदाला क्षती म्हणजे कमीपणा पोचत नाही. हे जर आपण समजून घेतले आणि सर्व श्रोते हो आपल्यातील सदसत विवेक रूपी परमेश्वरी अंशाला जाणून घेतले तर अखंड अस्तित्वातून मानव म्हणून जरी विभाजित असे आपण अस्तित्व आलो असलो तरी त्या अखंडता त्या अखंडतेचच रूप आपल्यामध्ये दिसायला खंडित असलं तरी मूळ विवेक शक्ती मात्र जशीच्या तशी अखंडातून म्हणजे टुबीतून बीइंग्समध्ये आणि विशेष करून मानवामध्ये जशीच्या तशी वेगशक्ती त्या अखंडाची ट्रान्सफर झालेली आहे, तिकडनं इकडे आलेली आहे, ती ओळखा आणि त्या सदसत विवेक शक्ती शक्तीच्या द्वारे जीवन जगा. हेच असेल ईश्वरी जीवन. आणि जिथे ईश्वरी जीवन आहे तिथे मायामोह हे नावापुरते आहेत, प्रत्यक्षात त्याला काही अस्तित्व नाही. हे नीट ऐका, याचं ध्यान करा आणि याचं ध्यान जागृत ठेवून निर्ध्यास या विवेकशक्तीचा धरा आणि जीवन जगा. पहा, निश्चितच मायामोहाच्या पलीकडे आपण आहोत याचा तुम्ही प्रत्यक्ष अनुभव होऊ शकाल. हे जे डायरेक्ट परसेप्शन आहे ते डायरेक्ट परसेप्शन हीच ती अपरोक्ष अनुभूती, हीच ती ईश्वर ज्ञानाची सदसत विवेकरूपी प्रत्यक्ष अनुभूती. अस्तु. धन्यवाद. सर्वांना शुभ दिन.
Yeah.